रसिक मित्र हो, नमस्कार. आज अस्सल चव या लेखाचं वाचन मी करतोय. लेखक अमर पाळंदे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. हम्म ऐका, अस्सल चव. कचोरी म्हटलं की आठवते ती शेगावच्या शर्माकडचीच. चहा प्यावा तर नांदुरा स्टेशनवरच्या सिंध्याकडचा फक्कड चहा. पेढे खावे तर दादरच्या पणशीकरांच्याकडचे. घारी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती सुरतचीच. जिलेबी खावी तर ती मुंबादेवीचीच. इमरती म्हटलं तर आठवते ती दादर कबूतरखान्यासमोरच्याच आझाद हिंद डेअरीची. तसंच कडक बुंदी लाडू म्हटलं तर तो खावा दादरच्या चांदेकरांकडचाच. फाफडा म्हटलं की आठवतो तो दादरचा सुरती फरसाणवालाच. अहो इतकंच काय तर बटाटेवडा खावा म्हटलं तर तो बोरिवलीच्या मंगेशचा, आणि समोसा रगडा खावा तर तो लिबर्टी सिनेमा समोरच्या गुप्ताकडचाच. भेलपुरी कांदाभजी म्हटलं की बोरिवलीतल्या डॉन बॉस्को समोरच्या गुप्ताचीच आठवण होते. ब्रेड रोल बोरिवलीच्या सुखदा विस्पुतेकडचा, पुरणपोळी गोरेगावच्या पंडितकडची, श्रीखंड दादरच्या पणशीकरांच्याकडचं, अलाहाबादच्या मीनाक्षी मंदिर इथली रबडी, धुळ्यातल्या सिद्धपूरचे फोडणीचे पोहे आणि ग्वाल्हेरची तिळाची वडी गजाकपट्टी, असं सगळं काही आठवतं. रसिक हो, पुरी भाजी म्हटलं की आठवते ती मोदी स्ट्रीटवरच्या पंचम पाणीपुरीवाल्याकडचीच. मिरची भजी मिरसाव ही खावी तर ती पणजी गोव्याच्या हेमा कॅफेचीच. मध्य प्रदेशातल्या सेंधवा इथली दालबाटी एकदम विशेष. ताटा एवढा मोठा गोल तळलेला पापड खावा तर डोळ्यासमोर येतो तो सहारनपूर स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर एक वरचाच. गारेगार मस्तानी प्यावी तर भोर एस टी स्टँडवरची. आणि पोळी आणि कांदा बटाटा रस्सा खावा तर वाराणसीला जुन्या धर्मशाळेजवळच्या गुप्ता ब्रदर्स यांच्याकडचाच. मंडळी, चव या दोन अक्षरी शब्दाचा संबंध दोन तीन इंच जिभेशीच असला तरी पाच सहा फुटी देहाला ती नाचवते, हो की नाही? अहो पार भूतकाळात फिरवून आणते. इतकी जबरदस्त ताकद आहे या तोंडात वळवळणाऱ्या बोढवर जिभेची. खरं तर रुचिकलिका, ओ हो हो, फार अवजड शब्द वापरला का मी, म्हणजे टेस्ट बड्स हो, फक्त जिभेवर असतात आणि त्याही विखुरलेल्या. पण बघा ना, लहानपणी खाल्लेले पदार्थ कधी कधी नुसतेच आठवून थांबत नाहीत, तर त्याच्या चवी जिभेवर अजूनही रेंगाळतात आणि मग जीवाची उलाढाल करतात. म्हणून नुसता तो पदार्थ खाऊनही क्षुधाशांती होत नाही. प्रत्येक पदार्थाच्या विशिष्ट चवीची बांधिलकी आपण आपल्या मनात जपून ठेवलेली असते. त्यामुळं आपला आत्मा ती चव मिळाल्यावरच तृप्त होतो. पदार्थ तोच असला तरी त्यात व्यक्ती आपापल्या आठवणीतली चव शोधत असते. जर ती विशिष्ट चव मिळाली नाही तर तिचा म्हणजे त्या चवीचा कसून शोध घेतला जातो. कधी घरात तर कधी बाहेर, कधी स्वतः बनवून तर कधी दुसऱ्याच्या हातनं बनवून घेऊन चवीचा मागोवा घेतला जातो. आईच्या हातच्या पदार्थांची चव लहानपणापासून थेट स्मरणात ठाण मांडून बसलेली असते. जसजसं वय वाढत जातं तसतसं लहानपणी आवडीनं खाल्लेले आईच्या हातचे पदार्थ त्यांच्या विशिष्ट चवीसह व्यक्तीच्या मानगुटीवर स्वार होतात आणि मग त्यासाठी सुरू राहतो तो अव्याहत धुंडोळा. कधीकधी चवीसाठी व्यक्ती आग्रही बनते, अडून राहते, अट्टहास करते, हटवादी बनते. मात्र ज्यावेळी याचा अतिरेक होतो त्यावेळी आश्चर्य वाटतं की चवीचा संबंध फक्त जिभेशीच असतो ना, मग ती इतकी हवी का व्हावी बरं? माझ्या आईच्या हातच्या पदार्थांची चव ही जगप्रसिद्ध आहे. भाजणीचं थालीपीठ, साबुदाण्याची खिचडी, उकडीचे मोदक, कोथिंबीरवडी खावी तर ती माझ्या आईच्या हातचीच. त्याची सर आज कोणालाही येणार नाही. आज माझी आई हयात नाही, पण मी मात्र चवीमध्ये तिला शोधत असतो. तिच्या हातची चव अन्य कुणीही बनवलेल्या पदार्थांना कधीच येत नाही हे मात्र खरं. अस्सल चव या ललित लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक अमर पाळंदे, बोरिवली पश्चिम, मुंबई. यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाहीत. कुणाला तो माहीत असेल तर त्याने तुम्हाला जरूर कळवावा. मित्रांनो, अस्सल चव या लेखाचं वाचन ऐकून आपल्या जिभेला नक्कीच पाणी सुटलं असेल. हे अभिवाचन आपण ऐकत होता दत्ता सरदेशमुख यांच्या आवाजात. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.